Om Sai real estate consultants आपल्यासाठी घेऊन आलाय सुलभ हप्त्याने प्लॉट्स घ्या. jalgaon पासून सतरा किलोमीटर म्हणजेच पाळधी पासून पाच किलोमीटर अंतरावर दोन गाव येथे डांबरी रोड टच लेआउट प्लॉट्स दोनशे रुपये स्क्वेअर फूट. आजच द्या फक्त दोन पर्सेंट कन्सल्टन्सी चार्जेस आणि आपल्या प्लॉट्सची किंमत द्या येत्या पन्नास महिन्यात. संपर्कासाठी नऊ आठ दोन तीन शून्य दोन सात चार सहा एक.
जळगावातील अजिंठा चौफुली येथे भुसावळकडून धुळ्याकडे भरधाव वेगात जाणाऱ्या कंटेनरने तरुणाला चिरडून तो जागीच ठार झाल्याची घटना आज सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारात अजिंठा चौफुली येथे घडली. या घटनेमुळे संतप्त झालेले शेकडो नागरिकांनी अजिंठा चौफुलीवर रास्ता रोको आंदोलन केले होते. तसेच याला जबाबदार महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करू द्यावी अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली. दरम्यान यावेळेस काही वेळ वाहतुकीच्या लांबच लांब रांगा या ठिकाणी पाहावयास मिळाल्या. जळगावातील सालार नगरात रहिवासी असलेला गुफरान अजमल खान वय बावीस हा तरुण पायी अयोध्या नगरातील दुचाकीच्या होंडा शोरूममध्ये कामात जात असताना हॉटेल मानसजवळ रस्ता ओलांडत असताना भुसावळकडून धुळ्याकडे जाणारा कंटेनर क्रमांक ओ डी झिरो दोन एल अठ्ठेचाळीस सव्वीसने त्याला जोरदार धडक दिली. या अपघातात गुरफान याला जोरदार मार लागल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. यावेळी संतप्त झालेल्या नागरिकांनी अजिंठा चौफुलीवर सकाळच्या सुमारास रास्ता रोको आंदोलन छेडीत वाहतुकीची कोंडी केली होती. या प्रकरणी पोलिसांनी तत्काळ घटनास्थळावर धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. मात्र पुन्हा एक बळी महामार्गाने घेतल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात होती.